सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक hriday chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित मुख्यमंत्री 67 मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. आज देशामध्ये जे काही राजकारण चालत आहे ते अतिशय खालच्या पातळीवरचं आहे. एकमेकांवर तुटून पडतात आणि जे नको ते बनतात. चहावाला प्रधानमंत्री बनतो, तडीपार गृहमंत्री बनतो आणि देशाचं वाटोळं करतं. तर मुख्यमंत्री काय करतो? फक्त बघ्याची भूमिका करतो. सर्व मुख्यमंत्री आणि नागरिक एकत्र आले तर यांना पडता वाट सुटणार नाही. रस्त्यावर येणं गरजेचं आहे, आंदोलन करणं गरजेचं आहे. आणि या आंदोलनाच्या संदर्भामध्ये मला आज संविधान चौकामध्ये एक गझल आठवली. डॉक्टर भीमरावजी आंबेडकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ घेऊन मी ही गझल आपल्याला ऐकवतो. माज सत्तेचा कशाला आणती हे शाह मोदी, माज सत्तेचा कशाला आणती हे शाह मोदी, स्वर्ग नरकाच्याच थापा मारती हे शाह मोदी, माज सत्तेचा कशाला आणती हे शाह मोदी. संसदेच्या दंगलीची चौकशी केली कुठे रे? संसदेच्या दंगलीची चौकशी केली कुठे रे? राजकारण नीच करण्या फसवती हे शाह मोदी, माज सत्तेचा कशाला आणती हे शाह मोदी. नाव आंबेडकरचे, नाव हे आंबेडकरचे घ्यायला, नाव हे आंबेडकरचे घ्यायची फॅशन नव्हे रे, कपटनीतीने कशाला चिडवती हे शाह मोदी, माज सत्तेचा कशाला आणती हे शाह मोदी. देश घोटाळ्यात फसला काय करतो मुख्यमंत्री, देश घोटाळ्यात फसला काय करतो मुख्यमंत्री, लाच खाऊ विषमतेला पोसती हे शाह मोदी, माज सत्तेचा कशाला आणती हे शाह मोदी. लोक रस्त्यावर निघाले या महागाईच्या भुकेने, लोक रस्त्यावर निघाले या महागाईच्या भुकेने, लाटण्या GSTला माजती हे शाह मोदी, माज सत्तेचा कशाला आणती हे शाह मोदी. धर्मजातीचे नगारे खासदारी उत्सवाचे, धर्मजातीचे नगारे खासदारी उत्सवाचे, नाटकी नाटक कराया नाचती हे शाह मोदी, माज सत्तेचा कशाला आणती हे शाह मोदी. वादळे जयभीम लढती संविधानाच्या युगाची, वादळे जयभीम लढती संविधानाच्या युगाची, पेटल्या अपमान ज्वाला विसरती का शाह मोदी, माज सत्तेचा कशाला आणती हे शाह मोदी. स्वर्ग नरकाच्याच थापा मारती हे शाह मोदी, माज सत्तेचा कशाला आणती हे शाह मोदी. मित्रांनो, मुख्यमंत्री ६७ या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल बघितलं नसेल तर अवश्य याला सबस्क्राईब करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाच्या कल्पना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.